सर्वांना जय श्रीराम. घटना 22/6/2025 आर्वी येथील युगंधर सोसायटी श्रीराम प्रभू मंदिरची स्थापना गेल्या 2023पासून झालेली आहे. त्याची आरती ही प्रत्येक शनिवारी होत असते, पण त्याच त्याच मंदिराच्या ठिकाणी एक जिहादी प्रवृत्तीची महिला, जिचं नाव शहजादी शेख आहे, ती महिला ड्रेनेज वॉटर सोडणं असेल, मांसाचे तुकडे टाकणे असेल, त्याचबरोबर तेथील येणाऱ्या आरतीला येणाऱ्या लोकांना त्रास देणे, मारणे, धमकावणे, त्यानंतर आरतीला आले तर पाय मोडते अशा धमक्या देणे वारंवार करत असते. त्याचबरोबर प्रशासनाने कारवाई केली असता प्रशासनातील लोकांना, ग्रामस्थांना, सरपंचांना ती अरेरावीची भाषा करून खोटे गुन्हे पण दाखल करत असते. त्याच पद्धतीने तिने माझ्यावरही तोच प्रकार केला. ज्यावेळेस ती अवैध पद्धतीनं भिंत बांधण्याचं काम करत होती ते आपण थांबवलो. त्यानंतर प्रशासनाने जेव्हा तिला समजून सांगितलं तेव्हा ती एकदम गलिच्छ शब्दामध्ये ती अधिकाऱ्यांशी वादविवाद घालत होती. जेव्हा ते सगळ्यांना समजावून सांगून जिकडे तिकडे गेलं, त्यानंतर ती डायरेक्टली माझ्याकडे आली आणि म्हणू लागली की तू काय मंदिर उभा करतेस, मी तुला संपून टाकते म्हणली आणि डायरेक्ट माझ्या अंगावरती गाडी घेऊन आली. गाडी घेऊन आल्यानंतर ती तेवढ्यावर थांबली नाही. मी जेव्हा गाडीच्या थोडं साईडला झाले त्यानंतर ती गाडी वळून परत माझ्या अंगावर डायरेक्ट जीवे मारण्याचा प्रयत्न केली. त्यानंतर समस्त गावातील लोक मला वाचवण्यासाठी आले. त्यानंतर या गुन्ह्याचा आपण FIR MIDC police station येथे 307 प्रमाणे केलेला आहे. माझी इच्छा आहे की या महिलेचं सर्व बॅक रेकॉर्ड काढण्यात यावं व प्रशासन तर कारवाई करतच आहे, तपास पण खूप छान पद्धतीने होत आहे. सहकार्य मला ग्रामस्थाचंच नाही तर प्रशासनाचं पण आहे, परंतु माझी इच्छा आहे की या महिलेचं सर्व बॅक रेकॉर्ड काढून हिच्यावर कायदेशीर कारवाई तर व्हावीच व्हावी. त्यानंतर या महिलेने जे जे काही खोटे गुन्हे दाखल अधिकाऱ्यांवरती करण्यात आलेले आहेत ते थांबवण्यात यावे व तिच्यावर ते मोका लावून तडीपार करण्यात यावी, एवढीच मागणी मी समस्त हिंदू समाजाला करत आहे. आणि अजून एक वेळेस ज्या ठिकाणी मंदिर आहे, मंदिर हे त्याच ठिकाणी राहील. मंदिर वही बनाएंगे. जय श्रीराम.